पुण्यातील गरवारे महाविद्यालयाबाहेर एक मोठं झाड कोसळलंय आणि या झाडाखाली जवळपास दोन ते तीन गाड्या ज्या आहेत दुचाकी त्या अडकलेल्या आहेत. त्यासोबतच एक रिक्षा जी आहे ती सुद्धा अडकलेली आहे आणि आता हे झाड जे आहे ते रस्त्यावरून हटवण्यासाठी युद्ध पातळीवर इथे अग्निशमन दलाचं जे हे काम आहे ते सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं तर आत्ता सुद्धा इथे काही गाड्या ज्या आहेत त्या अडकलेल्या दिसत आहेत आणि त्या गाड्यांवर पडलेलं हे जे झाड आहे ते बाजूला सरकवण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण पाहिलं तर युद्ध पातळीवर हे संपूर्ण काम सुरू आहे आणि हे झाड पडल्यामुळे इकडचा रस्ता जो आहे तो दोन्ही बाजूने बंद ठेवण्यात आलेला आहे. ॲक्च्युली रस्त्यावरची वाहतूक जी आहे ती झाडामुळे खरं तर बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते. इकडनं जर आपण पाहिलं तर मुळापासून हे झाड जे आहे ते बाहेर आलेलं आहे आणि निघालेलं आहे. इथले काही जण आपल्यासोबत आहेत ज्यांनी प्रत्यक्षदर्शी आहेत, ज्यांनी हे झाड जेव्हा पडलं तेव्हा पाहिलेलं आहे. तुम्ही इथे होतात म्हणालात मगाशी झाड पडलं तेव्हा काय झालं नेमकं, कसं पडलं
अचानक पडलं झाड इथं आणि दोघं तिघ जण सापडले.
आणि
हेल्मेट असल्यामुळे त्यांना कुठं लागलं नाहीये, तेवढं त्यांचं नशीब. मी कस्टमर देत होते.
कसं पडलं, आवाज झाला, काय झालं नेमकं?
नाही, अचानकच अचानकच पडलं, आवाज वगैरे काहीच नाही.
आवाज वगैरे पण नाही आला. तुम्ही इथेच होतात जेव्हा
हो, इथंच आहे, इथंच आहे. मराठा अलंकार आम्ही मुळशीकर.
इथे एक दुकान आहे, त्या दुकानातल्या काकूंशी आपण बोललो ज्या स्वतः इथे उपस्थित होत्या जेव्हा हे झाड पडलं. खरं तर इथे महाविद्यालय आहे, मॉल आहे, दवाखाना आहे आणि खाद्यपदार्थाचे विविध स्टॉल जे आहेत ते पण या संपूर्ण भागामध्ये आहेत आणि त्यामुळेच या अशा रहदारीच्या रस्त्यावर हे झाड पडल्यामुळे आता मोठं या ठिकाणी गर्दी जी आहे ती जमलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी काही वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर इथे एक गाडी जी आहे ती अडकलेली होती, तिला सुद्धा काढण्यात आलेलं आहे. दोन मुलं जे आहेत त्यांनी हेल्मेट घातलं होतं त्यामुळे त्यांना जास्त इजा झालेली नाहीये, मात्र त्यांच्या थेट अंगावर हे झाड पडलं होतं, मात्र हेल्मेट असल्यामुळे त्यांच्या ते वाचलेले आहेत. एक काका सुद्धा आहेत, तर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते जेव्हा हे झाड पडलं. काका, तुम्ही तुम्ही मगाशी होता तिकडे झाड पडलं तेव्हा?
माझ्या डोक्यावरच पडलं.
हा
ते अलंकार ज्यूस आहे ना, त्याच्यावरती झाड कोसळलं.
हा
मी तिकडे उभा होतो, एकदम झाड कोसळलं. लकीली काही फांद्या त्या त्याच्या तिथे कोसळल्या म्हणजे डायरेक्ट डोक्यावर, पण बाकी सगळ्या डोक्यावर कोसळल्या. मला एकदम म्हटलं काहीतरी झालं गडबड.
काय मग घाबरलात?
घाबरून नको, काय कल्पना आहे का?
तर हे काका होते, जेव्हा झाड पडलं तेव्हा ते तिकडे बघूयात आपण, त्या बाजूला जे स्टॉल आहे अलंकार एक ज्यूस स्टॉल आहे, तर त्या ज्यूस स्टॉलवर हे झाड पडलं आणि आपण जर पाहिलं त्याच्या वर एक असा शेल्टर सारखा आहे, त्यावर ते झाड अडकलं, त्यामुळे त्या काकांना कुठलीही इजा झालेली नाहीये. मात्र ते काका सुद्धा आपल्याला घाबरलेले पाहायला मिळत आहेत, कारण हे झाडाचं आपण जर पाहिलं तर अतिशय मोठं झाड आहे आणि ते अचानक कोसळल्यावर आपण झाडा झाडाकडे बघून तुम्ही अंदाज लावू शकाल की किती इथले लोक जे आहेत ते घाबरले असतील. आत्ता सुद्धा हे झाड जे आहे ते काढण्याचं सध्या काम सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असतील, दवाखाना आहे त्यामुळे काही रुग्ण असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्यासोबतच मॉल आहे त्यामुळे यंगस्टर्स जे आहेत ते सुद्धा या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात असतात आणि त्यामुळेच कुठेतरी मोठ्या प्रमाणात रहदारीचा हा रस्ता आपण म्हणू शकतो. आणि आता इथलं हे जे झाड आहे ते हटवण्याचं काम सुरू आहे. अगदी काही वेळामध्ये झाड जे आहे ते हटवलं जाईल. मात्र या झाडामुळे इथलं आपण जर पाहिलं आता आत्ता पण हे अग्निशमन दलाचे लोक असतील, काही हे सुद्धा आहेत, पालिकेचे लोक सुद्धा आहेत, त्यांच्याकडून हे झाड काढण्यासाठीचं काम सुरू आहे. गाड्या काढतायत आणि झाड हटवलं जात आहे. खरं तर पा पावसाळा सुरू व्हायचा आहे किंवा पावसाळ्याची कुठली हे लक्षण हे दिसत नाही आहेत, वातावरण नाही आहे, तरीसुद्धा अशा वेळेला हे झाड पडलं आहे, त्यामुळे ते अतिशय गंभीर घटना म्हणावी लागेल. अगदी छोटासा वारा आला आणि त्या वाऱ्याच्या ह्याच्यामध्ये झाड पडलं असल्याचं इथलं जे नागरिक आहेत त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. हा रस्ता बंद असल्यामुळे याच्या आजूबाजूचे जे रस्ते आहेत तर तिकडे पर्यायाने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती सुद्धा सध्या झालेली पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी हे जे झाड पडलंय त्यामुळे आता पालिका प्रशासन जे आहे ते सुद्धा याची काही दखल घेतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.